प्रेक्षकांसाठी मोठी बातमी, मालिकेत होते नव्या पात्राची एंट्री. lakshmichya pavlani या मालिकेने खूप कमी वेळातच प्रेक्षकांचं मन जिंकून घेतलं आहे. यातच अद्वैत आणि कला या दोघांची केमिस्ट्री देखील प्रेक्षकांना खूप आवडत आहे. यातच मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये मालिकेत एक वेगळंच वळण आलं आहे. मालिकेत एका नव्या पाहुण्याची एंट्री होणार आहे. तर हा पाहुणा म्हणजेच पक्याची भूमिका साकारणारे अभिनेता अभय पाटील यांची पुन्हा एकदा या मालिकेत एंट्री होणार आहे. पक्याच्या येण्याने मालिकेत काय बदल होत आहेत आणि कला आणि अद्वैत यांच्या नात्यामध्ये नक्की काय बदल होणार हे बघण्यासाठी lakshmichya pavlani ही मालिका नक्की बघा. मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.